तर जसं की आपण पाहू शकता की आता जे
चाल लवकर बरं का, त्याने बाला लाट लावलेला आहे. कोणतं गेला का काय?
शत्रू कीटक आहे त्यांच्या बंदोबस्तासाठी आज या सगळ्या महिला इथे जमलेल्या आहेत आणि त्या कसं कार्य करतात हे आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. तर एक वर पिवळ्या बलाचा उजेड केला आहे आणि खाली हे सफाईचं काम चाललं आहे. हो, आणि आता तिथे खाली टफ ठेवलेला आहे.
राहू.
आता जे ह्या बलाच्या उजेडाने किडे येणार ते त्याला धडकून खाली टबमध्ये पडणार.
ते काय टाके ती पाणी? ए, पाणी नाही टाक.
टबमध्ये पाणी टाकणार आहे आणि पाण्यासोबतच पाण्यात रॉकेल किंवा इतर
मग काय एवढं पेट्रोल टाकायचं का? टाक टाक त्याच्यात थोडं
आग महिना हो.
तत्सम पदार्थ टाकणार आहोत.
पिवळा लागत.
आणि इथे वाद चाललेला आहे की पिवळ्या बलाला येतात की पिवळ्या कागदाला कीटक येतात.
बल अजून बल गेला रे काय? लाईट गेली.
तर बघूयात या गृहिणींचं एक्सपेरिमेंट.
कम से कम तुम्ही का तिथे जॉईंट जॉईंट काही आहे काय?
चला, बल्बचं टेस्टिंग चालू आहे. पुन्हा एकदा बल्बची लाईट गेलेली आहे. तर हे किडे मारण्यासाठी उभे आहेत सर्वजण.
गाडीतलंच काढावं लागेल.
आणि टेस्टिंग झालेली आहे. आशिषने बल्बची टेस्टिंग केली आहे.
जरा परेड होईल.
तर इथं पेट्रोल टाकणार आहे की नाही <laughs> याच्यावरून परत सुरुवात झाली. हो, काढा पेट्रोल काढा. तर अशा प्रकारे इथून पेट्रोल काढणार आहेत.
नाही निघत बाळा, तसं तसं नाही निघत तुम्ही.
काढा ना मग.
बाया पोग उभ्या राहिल्यात.
तर हे सर्व उभे आहेत.
ओ राजाबाई, उद्या काढू.
तर किडे मारण्यासाठी हे काढलंय पेट्रोल. आणि हे माऊली आहेत आणि हे किडे मारण्यासाठी पेट्रोल काढू राहिले.
काय झालं रे एवढं कायला?
लय झालं, बस झालं वत त्याच्यात वत तेवढे आणि हिसळून घे बाटली, हिसळून घे.
वता वता सगळं वता. आणि उद्या तुम्ही परत काढणार का हो?
आणि मग राहून द्यायचं असं 2-3 दिवस.
नाही. काढायचं काय ना त्यांना धुण्याचं असं कपडे धुवायला मला.
धुण्याला मग काय दुसरं घ्या.
दुसरा घ्यायचा.
हा बल्ब यात पडणार किडे.
अयो, लय वासालाच बाबा.
आणि अशा प्रकारे आता आपण उद्या पाहणार आहोत की किती शत्रू कीटक या पाण्यात पडतात.
ए, त्या किड्यांचं काय?